नमस्कार. भारत पाकिस्तानमध्ये सध्या जो संघर्ष झाला आणि त्यामध्ये आपल्या मीडियाने ज्या प्रकारे बातम्या दिल्या त्यावरचा हा व्हिडिओ. भारतीय संरक्षण यंत्रणा ही जगातील सर्वोच्च यंत्रणांपैकी एक आहे. एस फोर हंड्रेड आकाश क्षेपणास्त्र, L seventy anti air guns ही शस्त्र केवळ साधनं नाही, ती आपल्या सीमांवर उभी असलेली विश्वासाची भिंत आहेत. अलीकडील संघर्षांमध्ये भारताने शत्रूचे अनेक ड्रोन्स आणि मिसाईल हल्ले परतवले. मात्र यात एक गंभीर प्रश्न उपस्थित होतो, ही माहिती जनतेसमोर कशी आणि किती प्रमाणात उघड केली जाते? काही प्रसारमाध्यमांनी आपल्या हवाई संरक्षण यंत्रणांबाबत सविस्तर माहिती दिली, कोणत्या भागात कोणती प्रणाली, तिचं रडार कव्हरेज, ऑपरेशनचा वेग आणि क्रिया कशी होते इथपर्यंत. हे वार्तांकन जनतेला माहिती देण्यासाठी होतं की टी आर पी मिळवण्यासाठी? शत्रुपक्ष या गोष्टी बारकाईने पाहत असतो. माध्यमं ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेत, परंतु कोणतीही गोष्ट मांडताना त्यामागे सामाजिक जबाबदारी असावी लागते. राष्ट्रभक्ती म्हणजे डोळे झाकून जय जयकार करणे नाही. राष्ट्रभक्ती म्हणजे आपल्या जवानांच्या सुरक्षेची जाणीव ठेवणे. एखाद्या संरक्षण प्रणालीबद्दल माहिती सांगणं म्हणजे आपलीच ढाल उघडी ठेवण्यासारखं आहे. भारताचं सैन्य शांत राहून ताकद दाखवतं. माध्यमांनीही तसेच करायला हवे. प्रत्येक बातमीच्या मागे टी आर पी नसावी. काही बातम्यांमागे सावधपणा आणि संयम असणं खूप महत्त्वाचे आहे.